नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी छान अशी पर्स शिवायला शिकवणार आहे. तर व्हिडिओमध्ये सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि चॅनलवरती अजूनही तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण हँड बॅग म्हणजे पर्स शिवणार आहोत, छान आणि सोपी. तर ब्लाऊज पीसमधून म्हणजे उरलेल्या ब्लाऊज शिवून उरलेल्या कपड्यापासून आपण ही बॅग शिवणार आहोत. तर कटिंग आणि स्टिचिंग बघा खूप सोपी आहे, अगदी 2 ते 3 मिनिटात शिवून तयार होते. तर याला बघा हे 2 मी पीस घेतलेले आहेत. तर त्याची उंची आणि रुंदी सांगते तुम्हाला. तर उंची जी आहे बघा ही 9.5 आहे आणि रुंदी जी आहे ती 6.5 आहे. सेम याच मापाचा पुढचा तो दुसरा पीस आहे. आणि इथं बघा अस्तर खाली साड्यांमध्ये जे फोम येतं ना ते घेतलेलं आहे आणि आपलं ब्लाऊज पीसचं कापड असं तिन्ही आहे ते एकमेकांना असं मी टिपा मारून जॉईन करून घेतलेलं आहे. तर यातलं काहीच विकतचं नाही, सगळं फ्रीमधलं आहे. तर ही चेनसुद्धा म्हणजे आपल्या घरात ज्या जुन्या बॅग वगैरे असतात तर त्या बॅग खराब होतात आणि चेन चांगले असतात, तर अशा चेन मी काढून ठेवते आणि त्या इथं वापरते, म्हणजे आपल्याला 1 रुपयाही खर्च याला येणार नाही. तर ही जी चेन आहे ती आता आपण जोडून घेणार आहोत. तर छान असं आपण इथं या साईडला अगोदर चेन जी आहे ती जोडून घेऊया. तर बघा आपण जे चेन रनरचं जे तोंड आहे ते आतल्या साईडला आहे बघा, आणि हे इथं आपण जोडून घेत आहोत. तर अगदी 2 ते 3 मिनिटात ही पर्स शिवून होते. या पद्धतीने तुम्ही बिझनेसही करू शकता. जर तुम्हाला मशीन चालवता येते पण कस्टमर येत नाही तर तुम्ही या पद्धतीने पर्स शिवून वगैरे पैसे प्रॉफिट कमवू शकता अगदी घर बसल्या रोज असं पर्स शिवून. तर इथं दाबटीपसुद्धा देऊन घेऊया, म्हणजे आतलं जे कापड आहे ते सिक्युअर होऊन जाईल. तर एक साईडला आपली इथं मग लेस जोडून होईल, नंतर आपण दुसऱ्या साईडला सुद्धा जोडून घेणार आहोत. तर साड्यांमध्ये वगैरे येतं ना तेच मी इथं वापरलेलं आहे फोम म्हणून असतं ना ते. तर दुसऱ्या साईडला सुद्धा चेन जोडून घेऊया. आणि वरती जे अस्तर आहे ना अस्तरसाठी मी वापरलेलं आहे ते सुद्धा ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज आपला शिवून उरल्यानंतर जे अस्तर शिल्लक राहतं तेच मी इथं वापरलेलं आहे. 0 रुपयात आपली पर्सही तयार होणार आहे. तर बघा इथंही असं जोडून घ्यायचं आहे एकमेक म्हणजे चेन पहिल्यांदा. तर जोडून घेतल्यानंतर दाबटीपसुद्धा इथं देऊन घेऊया, म्हणजे आतलं जे हे कापड आहे ते चेनमध्ये येत नाही.
बघा इथं हे जोडून घेतलं. तर आता हे असं फोल्ड करायचं व्यवस्थित आणि इथं कडेला कॉर्नर करायची, म्हणजे एक एक इंचाचं चौकोन करायचे आणि मार्किंग करून घ्यायचं. तर इथं बघा एक एक इंचाचं असं चौकोन करून घेतलेलं आहे मी आणि मार्किंगसुद्धा करून घेतलेलं आहे. आणि याला कट देऊन घेऊया दोन्ही साईडला पण. दोन्ही साईडला पण आपण कट देऊन घ्यायचे आहेत. काळजीपूर्वक कट द्या, जादा कट होऊ देऊ नका. तर इथं ही एक पट्टी घेतलेली आहे बंदसाठी. तर उंची 6 आहे आणि रुंदी 1.75 आहे. तर ही पट्टी बघा एकदा फोल्ड, दुसऱ्यांदा फोल्ड आणि तीनदा फोल्ड, 3 वेळा फोल्ड करून असं छोटीशी पट्टी तयार करून घ्यायची आहे. आपण बंद म्हणून याचा वापर करणार आहोत. तर एक साईडला आपण टेप मारली, दुसऱ्या साईडला सुद्धा टेप मारून घ्यायची आहे. बघा इथं. आणि आता ही पट्टी आपल्याला फोल्ड करून जोडून घ्यायची आहे. तर इथं पर्सच्या पट्टी आतल्या साईडला आपण घालायची आहे. बघा इथं कुठल्याही एक साईडनं आतल्या साईडला घाला आपण. बघा या पद्धतीने असं आत घालून मग कडेने टिप मारून घ्यायची आहे. काळजीपूर्वक इथं टिप मारा, कारण चेनमुळं एखाद्या सुई मोडू शकते, त्यामुळं गडबड करायची नाही, हळूहळू टिप मारून घ्यायची आहे. पण कट दिलेला ना तिथंपर्यंत, तर दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या आहेत कट दिलेला तिथंपर्यंत. बघा इथं टिप मारली. तर आता काय करायचं, आपण जे खाली चौकोनाचे कट दिलते तर तिथलं सांगते अगोदर, खालच्या साईडला इथं टिप मारून घेते. आणि हे बघा दोन्ही चौकोनाचे दोन्ही कॉर्नर समोरासमोर आणायचे. बघा इथं समोरासमोर असं ओढून समोरासमोर कॉर्नर आणायचे आणि इथं छोटीशी अशी टिप मारून घ्यायची. टिप व्यवस्थित एंडलॉक करायची. तर या साईडला सुद्धा कॉर्नर असं ओढून समोरासमोर आणायचे आणि इथं सुद्धा टिप मारून घ्यायची. बघा इथं एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचे आणि आता पर्स ओपन करायची, आतील भाग वरती काढायचा. तर या पर्समध्ये आरामात एक रुमाल, आपले पैसे, मोबाईल आरामात बसतं, काहीच अडचण येत नाही. आणि एवढीशी पर्स आपण सहज बाहेर घेऊन जाऊ शकतो.
बघा किती छान अशी पर्स आपली तयार झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.